नमस्कार मित्रांनो, Marathi kathaमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ही कथा सज्जन लोकांसाठी नाही, त्यामुळे त्यांनी या कथापासून लांबच राहावे. माझ्या बाबाला दारू पिण्याची सवय होती. त्यामुळे माझे बाबा आणि आईमध्ये नवरा बायकोप्रमाणे नातं राहिलं नव्हतं. बाबा दिवसभर दारू पिऊन असायचे आणि घरी आले की आईसोबत भांडण करायचे. त्यामुळे आई आणि बाबामध्ये दुरावा निर्माण होऊ लागला होता. पण मला याची कल्पनासुद्धा नव्हती की दुराव्यामुळे आईचं आणि माझं नातं नवरा बायकोच्या नात्यापेक्षाही घट्ट होईल. आमचं नातं घट्ट होण्याचं कारण म्हणजे आई आणि मी आता त्या सगळ्या गोष्टी करत होतो जे नवरा बायको दोघं मिळून करतात. त्यानंतर मी आईला बाबाची कधीच गरज पडू दिली नाही. नमस्कार मित्रांनो, माझं नाव कारण. सध्या मी एकवीस वर्षाचा आहे. एकदा मी आपल्या खोलीत व्यायाम करत होतो. मी व्यायाम कर करताना अंगात जास्त काही घालत नव्हतो, पण एक पॅन्ट असायची, कारण मला त्यावेळेस घाम फार यायचा. मी व्यायाम करत होतो आणि माझे शरीर पूर्ण घामाने भिजून गेले होते. अचानक माझ्या खोलीत आई आली. आई काही वेळ माझ्याकडे बघत राहिली, पण मला आता बरोबर वाटत नव्हते, म्हणून मी जवळचा टॉवेल घेतला आणि स्वतःला बरोबर केले. आईने माझ्याकडे बघितले आणि आपली मान दुसरीकडे करून म्हणाली, तुझ्यासाठी नाश्ता बनवला आहे. पण आज जे काही झाले त्याच्यामुळे मला फारच वेगळे वाटत होते आणि आईचा तो माझ्याकडे बघताना चेहरा माझ्या डोळ्यासमोर येऊ लागला. त्या दिवशी मी नाश्ता केला आणि बाहेर निघून गेलो. पण आईच्या समोर बोलणे मला थोडे कठीण वाटत होते. आईसुद्धा माझ्याकडे बघून बोलत नव्हती, कारण आज घडलेल्या गोष्टी थोड्या वेळा वेगळ्याच होत्या. त्यानंतर मी आपल्या जॉबवर गेलो. आई पाहायला फारच सुंदर आहे आणि ती नेहमी स्वतःला फार नीटनेटके ठेवते. तेच राहणीमान फारच छान आहे. मी घरी एकुलता एक मुलगा होतो. माझ्या बाबाकडे भरपूर पैसा होता. घरी कशाचीच कमी नव्हती. तसेच आमच्याकडे शेती पण होती आणि बाबा चांगल्या नोकरीवर होते. पण सर्व गोष्ट असूनही बाबांची दारूची सवय होती आणि ती सवय वेळेनुसार वाढत चालली होती. एक दिवस मला घरी कशाचा तरी आवाज येऊ लागला आणि मी आईच्या खोलीत दरवाजाजवळ गेलो. मी जाताच माझ्यापुढे वेगळे दृश्य होते. बाबा दारू पिऊन बेशुद्ध पडल्यासारखे पडले होते आणि आई त्यांच्या बाजूला बसून उठवण्याचा प्रयत्न करीत होती त्यांचा, पण तो पूर्णपणे सुकून गेल्यासारखा दिसत होता, जसं की यामध्ये कसलाच जीव उरलेला नाही. पण आईकडे दुसरा काही पर्यायसुद्धा नव्हता, कारण आमच्या घराची परंपरा होती की एकट्या बाई माणसाला बाहेर जाण्याची मुभा नव्हती आणि बाहेर जायचं जरी असलं तरी घरातला एकतरी पुरुष सोबत असायला हवा. त्यामुळे तिला बाहेर देखील जाता येत नव्हतं आणि तिच्या नवऱ्याकडून सुद्धा काही होत नव्हतं. बाबा उठवता उठवता ती मनालाच बोलत होती, ह्या माणसाचे तर काहीच होत नाही आणि वरून मला बाहेर सुद्धा जाता येत नाही. घरातील वस्तू वापरून सुद्धा कंटाळा आलाय आणि माझं अजून व्हायचं काय आहे आणि ह्या माणसाला माझ्या सुखाची काळजीच नाही. तिच्या बोलण्यावरून मला एवढं तर समजून आलं होतं की आईला या वयात ही गोष्ट खूपच महत्त्वाची आहे. त्यानंतर ती तशीच झोपी गेली आणि मी माझ्या रूममध्ये निघून गेलो. मी झोपलो तरी माझ्यासमोर ते दृश्य दिसत होते की आई कशा प्रकारे आई बाबांची मालिक मालिश करत होती. त्या विचार करता करता कधी झोप लागली तेच समजले नाही. दुसऱ्या दिवशी पण रूममधून आवाज येत होता. आज मी धाडस करून डायरेक्ट रूममध्ये गेलो.
जाताच आईने मला एकदम मिठी मारली आणि तिच्या डोळ्यात अश्रू होते. तिच्या मिठीमुळे मला फारच वेगळे वाटत होते आणि ती फार वेळ मला मिठी मारून होती आणि तिचा रडण्याचा आवाज मला येत होता. मी तिला रडण्याचे कारण विचारले तर तिने मला सांगितले नाही. नंतर ती माझ्यापासून दूर झाली. मी तिचे डोळे पुसले आणि तिला म्हणालो, काय झाले मला सांग. आई म्हणाली, काहीच नाही, बस जुन्या आठवणी आल्या. त्यानंतर मी तिला शांत केले आणि म्हणालो, चल आपल्याला जायचे आहे. ती बोलली, मी कुठेच येणार नाही. पण मी तिला आग्रह करू लागलो तर म्हणाली ठीक आहे. त्यानंतर मी तयार व्हायला गेलो आणि काही वेळानंतर आलो तर आई अजून तयार व्हायची होती. म्हणून सरळ खोलीत आईच्या खोलीत जाऊन म्हणालो, किती वेळ लावणार? आई म्हणाली, तू थांब बाहेर, मी आलेच. आई जेव्हा आपल्या खोलीतून बाहेर पडली तेव्हा फारच छान दिसत होती. मी तिच्याकडे बघितले आणि तिचे पण लक्ष माझ्याकडे पडले. ती म्हणाली, काय बघतो? मी म्हणालो, आज तर तू छान दिसत आहे. आईने एक सुंदर स्माईल दिली आणि म्हणाली, तुला तर आजकाल मी फारच छान दिसते. मी आईला बोललो, मला नेहमीच तू छान वाटते. तर ती परत हसली आणि म्हणाली, चल मला कुठे घेऊन जात आहे सांग आता. त्यानंतर मी आईला मॉलमध्ये घेऊन गेलो. आईला मॉलमध्ये जायला फार आवडते. आज आई आणि मी फार फिरलो. ती फार आनंदात दिसत होती. पण मध्ये मध्ये तिला बाबासोबत केल्या काही गोष्टी पण आठवत होत्या, कारण त्यांनी मी जन्माच्या अगोदर खूपच मज्जा केली होती आणि बाबासोबत असल्यामुळे ती त्यांच्यासोबत ज्या नाही त्या गोष्टी करायची आणि त्या प्रकारामुळे माझा जन्म झाला. आता माझा हात पकडून चालत होती. त्यानंतर आम्ही मॉलमध्येच नाश्ता केला. येताना ती म्हणाली, तुझे माझ्या आवडीचे फारच फारच लक्ष असते आणि तू आज खरा माझ्या आवडीच्या ठिकाणी घेऊन आला. मी आईला म्हणालो, माझे नेहमीच तुझ्याकडे लक्ष असते आणि तुझ्या आवडी काय आहे मला माहिती आहे. तर आई म्हणाली, सांग मला काय काय आवडते. आईला सांगितले, मला तर काही गोष्टी माहीत नाही, पण तू सांगणार तर मला समजेल की तुला काय आवडते आणि काय हवं आहे. मी तुला सगळ्या गोष्टी द्यायला तयार आहे ज्यामध्ये बाबा पण देऊ शकत नाही त्या पण. तर आई बोलली, ठीक आहे, सांगेल कधीतरी. आता चल घरी, कारण घरी जाऊन स्वयंपाक पण करायचा आहे. मी आईला म्हणालो, चल ना आपण बाहेरच जेवण करू तू. तर आई सांगू लागली, आपण जर जेवण करू शकतो पण तुझे बाबा आणि सासूबाई त्यांना कोण देणार जेवण, म्हणून लवकर घरी चल, घरीच बनवते. त्यानंतर आम्ही घरी आलो. मी आपल्या खोलीत गेलो आणि आई रात्रीच्या स्वयंपाकाला लागली. आजकाल मी पण आईकडे थोडे जास्त लक्ष ठेवत होतो. तसेच तिला काय आवडते ते बघू लागलो. पण बाबा बाबा असले की आई नाराज दिसायची आणि ते आणि तिच्या चेहऱ्यावरून तिची नाराजी स्पष्ट दिसून येत होती. कारण आईला बाबांपासून ज्या गोष्टी हव्या होत्या त्या मिळत नव्हत्या. एकतर बाबा नेहमी दारू पिऊन यायचे आणि त्यामुळे कुणाशी जास्त बोलत नव्हते. आले की जेवण करून झोपून जायचे आणि त्यांच्याशी जर कोणी जास्त बोलले तर त्यांच्यासोबत भांडण करायचे. म्हणून नेहमी आई आणि बाबांची भांडण होत होताना दिसत होते. मला तर आईकडे बघणं फार वाईट वाटत होते, कारण आई फारच छान आहे. तरीसुद्धा बाबा त्यांच्याशी असे का वागतात समजत नव्हते. मनातली मनात विचार करणं करत होतो की माझी जर बायको अशी देखणी असती तर मी तिला कधीच झोपू दिलं नसतं. पण आता मीच आईशी आईला खुश ठेवायचे तसेच तिला हव्या त्या गोष्टी द्यायचा विचार केला. त्यामुळे आता मी नेहमी तिच्याशी बोलत होतो, तसेच तिला आवडेल त्या गोष्टी करत होतो. कधी कधी तिला पण समजून येत होते की माझ्या मनात काय आहे, पण ती कधी मला बोलून दाखवत नव्हती. एकदा आईला म्हणालो, आई आपण पण कधी मित्रमैत्रीण होऊ शकतो का? अगोदर तर आई माझा प्रश्न केल्यानंतर माझ्याकडे बघत होती. त्यानंतर मला म्हणाली, तू आज का असा प्रश्न विचारला? मी आईला सांगितले, तू बरेच काही आपल्या मनात लपवून ठेवले आहे आणि तू त्या गोष्टी मला सांगत नाही. त्यामुळे मला तुझा मित्र व्हायचा आहे आणि जर मी तुझा मित्र झालो तर तुला कुठल्या गोष्टी चांगल्या वाटतात आणि तुला काय हवे आहे हे मला कळेल. माझ्या बोलण्यावरच आई म्हणाली, एका प्रकारे तुझे म्हणणे अगदी बरोबर आहे, कारण प्रत्येकाला काही गोष्टींची आवश्यकता असते आणि त्यासाठी एक जवळचा मित्र हवाच असतो. त्या दिवशी आईने मला मनमोकळ्यापणाने पहिल्यांदा काही गोष्टी सांगितल्या. अगदी त्यांच्या परस्परातील सुद्धा गोष्टी मोकळ्या मनाने सांगितल्या आणि ते ऐकल्यानंतर मला थोडे वेगळेच वाटले. त्या दिवसानंतर आई आणि माझे नाते पुढे बदलून गेले होते, कारण ती माझ्याशी एखाद्या मित्रासारखे वागायची आणि अनेक गोष्टी मला सांगत होती. मी पण तिला आता नेहमी बाहेर घेऊन जात होतो. मार्केटमध्ये जायचे असेल तर आम्ही सोबत जात होतो. तसेच आता आमच्या वागण्यात पण थोडा बदल दिसून येत होता. या सर्व गोष्टींमुळे आई फार आनंदात दिसत होती. तसेच मनमोकळ्यापणाने मला अनेक गोष्टी सांगू लागली. खरं म्हणजे जसे आई बाबा सोबत वागायची तसेच मी काही प्रमाणात वागत होतो. या सर्व गोष्टी करण्याचा माझा एकच हेतू होता की आई नेहमी आनंदात दिसली पाहिजे. खरं म्हणजे माझ्या आई बाबा कडून कधीच हवे तेवढे प्रेम मिळणारे नव्हते. ते फार अगोदरपासून चिडचिड करत होते आणि नेहमी माझ्या आईसोबत भांडण करत होते आणि त्यांची दारू प्यायची सवय फार जुनी होती. त्यामुळे मी नेहमी आईला त्रास द्यायचे. मला या बाबांच्या गोष्टी आवडत नव्हत्या. पण आई आणि माझ्यामध्ये चांगलीच जवळकी येऊ लागली होती आणि मी आईला सांगा चांगला खुश ठेवत होतो. पण आईला दिवसभर मी खुश ठेवत होतो, पण रात्री मात्र आईच्या मनाला वेगवेगळे विचार धुमाकूळ घालत असत. मी प्रत्येक रात्र खायला उठवायची आणि कोणतरी माझ्या मनाला आनंदी करणारा जोडीदार असावा. तिला जो जोडीदार भेटत नव्हता. एक दिवस माझ्या आणि आईमध्ये ते घडून आले. रोजच्याप्रमाणे बाबा त्या दिवशी पण दारू पिऊन आले होते. तो रात्रीच्या अकरा वाजताची वेळ होती. बाबा खूप दारू पिऊन आले. त्यांना व्यवस्थित चालता देखील येत नव्हते. घराच्या गेटवर येऊन पडले. त्यांना उठता सुद्धा येत नव्हते. ते पडल्याचा आवाज आईला आला. आईने लगेच मला हाक मारली. मी आईने बाबाला धरून रूममध्ये आणले आणि त्यांच्या बेडवर टाकले. बाबाला त्यावेळेला काहीच नव्हते. त्या वेळेत आईचे डोळे भरून आले होते. त्यामुळे मी माझ्या हाताने आईचे डोळे पुसले आणि म्हणालो, आई अगं काय झाले रडायला, मी आहे ना. तर आई म्हणाली, अरे तुझ्या बाबांनी मला कधीच तरुणपणात सुद्धा सुखी नाही ठेवलं आणि ह्या वयात पण ते. तर मी आईला म्हणालो, आई तुला बाबांनी सुखी नाही ठेवलं, पण यापुढे मी तुला कशाची कमी पडू देणार नाही. माझ्या बोलण्याने आईला थोडा धीर मिळाला होता आणि ती माझ्या गळ्यात पडून रडत होती. त्यामुळे तिचा मनाचा स्पर्श डायरेक्ट माझ्या मनाला होत होता आणि मी तिला सावरत हात फिरवत होतो. आई त्या वेळेला मला कशासाठी नको म्हणत नव्हती. आता तिच्या डोळ्यातलं पाणी आटू लागलं होतं, कारण मी तिला पूर्णपणे कोरडं पाडलं होतं. आता आमच्या दोघांना सुद्धा कशाचीच पर्वा नव्हती, कारण आईला पण त्याची गरज होती.
आणि मला पण गरज होती. आता मी पूर्णपणे आईच्या प्रेमात बुडून चाललो होतो. पण आईचा हळूहळू आवाज बोलत होती, कारण ही योग्य नाही. मी तुझी आई आहे आणि तुझे बाबा सुद्धा इथेच आहेत. त्यांनी पाहिलं तर काय होईल? पण मी पण ती मला कसलाच नकार देत नव्हती. खूप दिवसांची भूक तिची अजूनच वाढत चालली होती. मला पण कशाचीच भीती राहिली नव्हती. मी आता माझ्या प्रयत्नाला लागलो होतो. पण पुढचा रस्ता खूप दिवसांपासून बंद असल्यामुळे छोटा झाला होता. त्यामुळे मला थोडे कष्ट घ्यावे लागत होते. पण माझ्या कष्टाचा परिणाम आईच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. आता तिच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले होते. त्यानंतर तिने मला तिच्या मनातल्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. ती मनाला मारून फक्त माझ्यासाठी जगत होती. म्हणून मी ठरवले की यानंतर आईला नेहमी खुश ठेवायचे. तिला आवडेल त्याच गोष्टी करायच्या. म्हणजे तिला पण चांगले वाटेल. आईने लहानपणापासून आमच्यासाठी फारच कष्ट घेतले होते आणि एवढा त्रास करून सुद्धा कधीच ती बाबांना वेगळी बोलत नव्हती. उलट बाबांना नेहमी आईला वेगळ्या भाषेत बोलायचे. पण आता आईच्या वागणुकीत बदल झाला होता आणि मी नेहमी आईला आनंदात ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि माझा प्रयत्न पूर्ण होताना दिसत आहे. कारण आता आई माझ्याशी फार चांगल्या पद्धतीने बोलत असते आणि तिचा चेहऱ्यावर आनंद मला बघून फार छान वाटते. एकदा आई येऊन म्हणाली, खरं तर तुझ्यामुळे मला आता जगायचा एक नवीन मार्ग मिळाला आहे. नाहीतर मी कधीच या घरून निघून गेले असते. कारण तुझ्या बाबाचा त्रास मला फार सहन करावा लागतो. पण आता मी तुझ्याकडून तुझ्याकडे बघूनच आयुष्य जगू लागले होते. आज मला फार अभिमान वाटत आहे, कारण माझा मुलगा फारच छान आहे आणि तुला आपल्या आईची फार काळजी आहे. मी आईच्या जवळ जाऊन मिठी मारली आणि म्हणालो, आई, मी नेहमी तुला आनंदात ठेवण्याचा प्रयत्न करील.